कोल्हापूरकरांचं आणि सांगलीकरांचं भडंग म्हटलं का नाही, तोंडाला पाणी नक्कीच सुटतं आणि त्या भडंगमधला ठसकेदार झणझणीतपणा तर आहा, एक नंबर असतं. तर चला आज आपण सांगलीकर आणि कोल्हापूरकरांचं फेमस भडंग बनवूयात. तर बघा, अशा प्रकारे तिकडे चुरमुरे भेटतात असे गोल आणि मस्त असे कुरकुरीत चुरमुरे घ्यायचे आहेत. स्वच्छ निवडून छान चाळणीने चाळून घ्यायचेत. त्याच्यामधलं सगळे जे पावडर असते ती काढून टाकायची. त्यानंतर बघा, असा लसूण अशा प्रकारे निवडून घ्यायचं. संपूर्ण साल काढायचं नाही आहे, अर्धं निम्मं तसंच ठेवायचं आणि छान खलबत्त्यामध्ये नुसता लसूण ठेचून घ्यायचा आहे. पेस्ट वगैरे करायची नाही आहे, अगदी थोडं थोडं सगळीकडनं ठेचून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आता गॅसवर कढई ठेवायची आहे आणि एक 5 ते 6 चमचे इतकं तेल घ्यायचं आहे. तर मी इथे पाव किलोच्या प्रमाणात करते बघा. त्यानंतर आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे घाला. तर मी इथे पाऊण वाटी इतके शेंगदाणे घातलेत बघा, मस्त असे खमंग तळून घेतलेत. तर भडंगमधला एक महत्त्वाचा घटक म्हणजे सगळे पदार्थ छान असे खमंग तळून घ्यायचे, त्यामुळे भडंगला खरीच चव येते. त्यानंतर डाळवं घातलं आहे बघा, हे जे फुटाण्याची डाळ असते ती, आणि तीसुद्धा अशी बघा मस्त खमंग तळून घेतली. काय सुंदर वास सुटला आहे. त्यानंतर झाडाचा मस्त ताजा ताजा कढीपत्ता मी तोडून आणला आहे. तर मी अख्ख्या काड्यांसकट हा कढीपत्ता टाकलेला आहे, कारण काड्यांचा अर्कसुद्धा त्यात उतरतो आणि मस्त असा छान खमंग वास येतो. तर बघा, मी कढीपत्ता छान तळून घेतला आहे, तो देखील आपण काढून घ्यायचा आहे. जे काही तुम्ही तळणीचे पदार्थ करता ते डायरेक्ट चुरमुऱ्यांवर तळून टाकायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये खोबरंसुद्धा ॲड करू शकता, परंतु कोल्हापूर आणि सांगलीकरांच्या भडंगमध्ये खोबरं नसतं. तर बघा, आता मी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घातलेलं आहे. ते छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये की नाही लसूण ॲड करायचं आहे. तर एवढा मुठभर इतका मी लसूण घेते आहे बघा. तर मस्त असा लालसर होईपर्यंत परतून घ्या आणि भडंग खाताना तो लसूण एवढा सुंदर लागतो. तर आवडत असेल तर तुम्ही आणखी जास्तसुद्धा लसूण वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा धणे पावडर. आता बघा, 1 चमचा हा घरगुती आमचा लाल तिखट मसाला घेतला आहे आणि 3 चमचे लाल बुक्का म्हणजे फक्त मिरची पावडर असते ना ती घेतली आहे. आता ती आपण ह्या तेलामध्ये घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस जर चालू ठेवला तर ही फक्त मिरची पावडर आहे कलरची, लगेच करपू शकते. तुम्ही कश्मीरीची जी असते ना लाल मिरची पावडर ती वापरू शकता बघा, त्यानेसुद्धा छान कलर येतो. परंतु हे दोन्ही मिरची पावडर आमच्या घरचेच आहेत. तर बघा कलर काय सुंदर आला आहे. आता हा सगळा मसाला चुरमुऱ्यांवर ओतायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला. मोठा 1 चमचा मी मीठ घातलं आहे आणि आता मस्त हे मिक्स करून घ्या. सुरुवातीला चमच्याच्या, झाऱ्याच्या, उलाटण्याच्या साह्यानेच हे मिक्स करून घ्या, लगेच हात घालू नका, नाहीतर भाजेल. त्यानंतर बघा कढीपत्त्याच्या काड्या कशा मोकळ्या झाल्या, तर त्या काढून टाकायच्या आहेत. आणि आता थोडंसं कोमटसर झाल्यानंतर बघा हाताने छान असं भडंग मिक्स करून घ्यायचं आहे. काय सुंदर कलर आला आहे बघा. मसाला अगदी योग्य प्रमाणात झालेला आहे. योग्य प्रमाणासह मी तुम्हाला ही रेसिपी सांगितली आहे. तर अशा प्रकारे मस्त असं कोल्हापुरी आणि सांगलीकरांचं झणझणीत भडंग तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.